महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष मदत होणार नाही याची काळजी बच्चू कडू आणि त्यांचे सहकारी घेतील अशी अपेक्षा आहे.
आणि यांनी लिहून द्यावं ना का आम्ही भाजपमध्ये जाणार नाही म्हणून.
नाही, एक
सगळ्यांनीच लोकशाही आहे ना, बी टीम ते पण असू शकतं ना, त्यांच्यामधली अर्धी बी टीम तर ते आहेच.
jayant patil गॅरंटीनं सांगतात का आम्ही भाजपशी माझे संबंध आहेत म्हणून?
बच्चू कडू असोत किंवा कुणी असोत, त्यांनी महाविकास आघाडीत यावं असंच आमची त्यांना सूचना राहील. शेवटी भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या विरोधी महाराष्ट्रामध्ये एक आघाडी आम्ही तयार केलेली आहे. त्याच्या मतामध्ये विभागणी करण्यासाठी काही लोक महाराष्ट्रात काही लोक उभी राहतात का हे बघायचा प्रयत्न करतायत. त्यांना साधन संपत्ती सगळ्या बॅकिंग द्यायची तयारी देखील आहे आणि त्यामुळं अशा कोणत्याही गोष्टीला बच्चू कडू किंवा त्यांचे सहकारी बळी पडणार नाहीत असा मला विश्वास आहे. बच्चू कडू आणि त्यांचे सर्व सहकारी हे आमच्याबरोबर येत असतील तर आम्ही त्यांचं स्वागतच करू. पण महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष मदत होणार नाही याची काळजी बच्चू कडू आणि त्यांचे सहकारी घेतील अशी अपेक्षा आहे.
महाराष्ट्राचा सातबारा काय त्यांना लिहून दिलेला आहे काय? आता मग आतापर्यंत त्यांनी सांगावं, मधु दंडवते यांचा पराभव कोणी केला, बापूसाहेब काळदात यांचा पराभव कोणी केला, आता अलीकडं जयंत पाटलांचा पराभव कोणी केला, मुंबईमध्ये कपिल पाटील महाविकास आघाडीमध्ये असताना त्यांच्या विरोधामध्ये शिवसेनेनं उमेदवार का उभा केला, या प्रश्नाची पहिल्यांदा उत्तरं द्यावीत. संभाजीराजांना कोल्हापूरची जागा सोडतो असं सांगून आयत्यावेळी त्यांच्याच कुटुंबामध्ये महाराजांना उमेदवारी दिली पक्षात घेऊन, हातकणंगलेमध्ये स्वाभिमानीला ही जागा सोडली असं सातत्यानं 6 महिने घोषणा करता करता अचानक मशाल हे चिन्ह घेण्यासाठी कुणी सांगितलं? महाराष्ट्राचा सातबारा काय महाविकास आघाडीला लिहून दिलेला नाही आहे आणि महायुतीलाही दिलेला नाही आहे. या महाराष्ट्रातली जनता ठरवेल कुणी या महाराष्ट्रामध्ये लोकांचं प्रतिनिधित्व करायचं.
लोकशाही आहे ना, बी टीम ते पण असू शकतं ना, त्यांच्यामधली अर्धी बी टीम तर ते आहेच.
jayant patil गॅरंटीनं सांगतात का आम्ही भाजपशी माझे संबंध आहेत म्हणून?
आणि यांनी लिहून द्यावं ना का आम्ही भाजपमध्ये जाणार नाही म्हणून.
नाही, एक
सगळ्यांनीच तुम्ही सांगा, आज काँग्रेस अर्धी झाली, राष्ट्रवादी अर्धी झाली, शिवसेना अर्धी झाली, तर मग अशा पद्धतीचे आरोप करून पहिले त्यांनी स्वतःला तपासलं पाहिजे.
नाही, एक गोष्ट आहे,
लोकशाहीमध्ये प्रत्येकानं आपापली बाजू मांडण्याचा अधिकार दिला. कोणी दुसरं काही लढतं तर ते बी टीम आणि हे लढले तर अ टीम. असं कसं काय तुम्ही ते जनता ठरवण ना कोणती टीम कोणती आहे. तर.
ज्याचे घर काचेचे आहे त्यांनी लोकांच्या घरावर दगडफेक करू नये.